ए पोप बाबू, पोटभर गहू खाल्ले का? खाल्लं का? गवा खाल्ला आपला? गवा खाल्ला का शंभा मामाला? आणि पोप दुखायची नाही ना का मग गवा खाल्ल्या? एवढं आवडतं गव पोडाला. गवा खाल्लं, माझ्या पोडासाठी गहू लावले होते मी. हो, गवा तेवढीशीच लावला होता. म्हणजे बाळांना गहू खायची होते. हो हो म्हणते हो.
खाल्लं, झालं झालं का बाब्या?
आता हे त्याच्या मागं मागं चालले.
गावाचे शेत बघ आता, बघ त्याचं खायचं झालंय ना, तो तिकडे गेला सुद्धा नाही, बघितलं का? जा नो आता बास की. आत्ताच म्हणलं होतं तिकडे गेला सुद्धा नाही, तर गेलाच. हा थांब थांब, इकडे पाणी हिरो बाब्या. तरी त्याला अजून, अरे आता गवत खाल्ले, आता गुलाब, हे काय गुलाबच आहे का?
नाही नाही, नको.
मग काय?
आस्टर येते, नको.
नको ना Babdya. ए पाणी तिकडे, आत आत चल चल तिकडे तिकडे, समोर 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 चल चल समोर. पिपा तिथलं पाणी, पी तिथलं पाणी, पाणी पी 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 ते पाणी तिथलं. हां पी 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 पाणी, पी पी पाणी फ्रेशच आहे ते, ते पी.
फ्रेश पाहिजे त्याला.
थांब, पाणी पी, पाणी पी ते. हां पाणी पी, पी पाणी, पाणी पी तिथलं. त्याला जायचंय बाहेर, कसं ऐकते बघ.
मग इतक्या वेळ कशाला गुंगारा देत होता रे? पाणीच प्यायचं होतं तर. ह्याची काय तडतडी झाली? तप तप तप.
ए तुरा काय होतंय?
तुला तड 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 करतोय. मॅडम तुमचं काय?
कसं ऐकते, त्याला सांगितलं ना साऱ्या गोष्टी ऐकतं ते.
कधी गेली तिथे एवढी केस? कुठून आली?
खा पी पाणी. गेलं झालं आता. त्या बघ चाललाच तिकडं कुठं Babdya, तिकडं कुठं? आज चल, आ आज चल, आज चल.
हा काय?
हां झालं आता. निघाले बघ दोघं. तो ते त्याला त्रास देणार ते बघ, ते बघ, ते बघ, ते ते पाया पडतो काय त्याच्या?
पातेलं भरून द्या.
ते पाया पाया पडायचं ना. ते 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 कसं खोड करते बघितलं का? ते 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 बघ, ते बघ. शंभू काय त्याचा पिच्छा सोडित नाही. ते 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 बघ, बघ आता ते निघालं. हो, म्हणून ते त्याला खोड्या करते आणि त्याला मारते, बाकी काहीच रिझन नाही. ते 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 बघ बघ.
किती चालतंय घरातली घरात, किती चालतंय बघ ना. शंभू, शंभू.
किलोमीटर.
बघा.
लावा काय?
शंभू.
त्याला काहीतरी दिसलं.
ए शंभू.
थांब, दिसलं काहीतरी. वाज येते. थांब, काय दिसलं?
काय करतोय मी पण. ए हिरो.
काय दिसलं रे तुला?
शंभू, ए, शंभू, हो किती बसले ते. चल इकडे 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 ते. चल पटकन, चल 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 चल. हो किती किचनमध्ये चल. हां, हो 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 इथे हो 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 इकडं बघ की, इथे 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 ते बघ बघ. चल त्याच्याकडे ये इकडे. बाब्या, झालं आता? पाणी पिला बाब्या? पाणी पिला ना? अरे, पाणी पिला? पिला का सांग की. पाणी पिला ना बबी? हां, गवत खाल्लंय? गहू गहू खाल्ले ना?
गव्हा.
गवा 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 खाल्ला, खाल्ला बाब्याने. चल आता, चला झोपायला, चला उठा. बघ बरं हा शेणा.
तिकडचं पाणी सोडून तिकडे गेलाय ना.
चुप चुप. तर राहू दे आता, आता आता पिऊ दे, उगं नको आता.
पण एवढं मान खाली करून प्यायची गरज आहे?
पिऊ दे आता, आता पिऊ दे.
थांब, मी मागणं उचल.
नको नको नको, आता पिऊ दे.
बघितलं का किती अतिशान आहे?
स्टंटमॅन आहे तो.
बाळा, तुला तिकडे पाणी ठेवलंय.